जळगाव जामोदच्या जंगलात निंब वृक्षांची कत्तल. निमखेडी बीटमध्ये धक्कादायक वृक्षतोड उघडकीस. वनविभाग झोपेत की संगनमतात, मोठा सवाल. विनापरवाना झाडं तोडणाऱ्यांना कोणाचा आशीर्वाद? जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी बीटमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मोठ्या प्रमाणावर ओल्या निंबाच्या झाडाची अवैधरित्या कत्तल करून लाकडे रस्त्याच्या कडेला टाकण्यात आली असल्याचे दृश्य स्थानिक नागरिकांनी पाहिले. निंभोरा बोराळा रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी ही वृक्षतोड झाल्याचे स्पष्ट दिसून आले आहे. परंतु प्रश्न असा आहे की विनापरवाना एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडं तोडून लाकडे आली कुठून? वनविभाग झोपेत आहे का की कुणाच्या आशीर्वादानं हा सगळा प्रकार चालतोय? अवघ्या काही दिवसापूर्वी आधुनिक केसरीनेच जळगाव राऊंडमधील महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवर दारूच्या बाटल्यांचा खच सापडल्याची बातमी प्रसिद्ध केली होती आणि आता पुन्हा वृक्षतोडीचा प्रकार. राज्य सरकार झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेत करोडो रुपये खर्च करत असताना स्थानिक अधिकारी आणि कर्मचारी मात्र निष्क्रिय किंवा संगनमतात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. जळगाव जामोद राऊंडचे वनपाल जाधव आणि त्यांच्यासह वनरक्षक यांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. कारण प्रकरण समोर आल्यानंतर वन विभागाची कोणतीही ठोस प्रतिक्रिया आली नाही. झोपलेल्या वन विभागाला आता तरी जाग येईल का? जंगल वाचवायचे की फक्त कागदावर मोहिमा चालवायच्या, हा मोठा प्रश्न आहे. प्रतिनिधी सागर कुमार झनके, adhunik kesari, बुलढाणा.